नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत मनमाड येथून. एसटीत बसण्यासाठी जागा नसल्याच्या कारणावरून प्रवासी व वाहकात वाद होऊन प्रवाशांनी कंडक्टरला जबर मारहाण केल्याची घटना मनमाड ST बस स्थानकावरील घडली आहे. एसटीमधून ओढून मारहाण करण्यात आल्याचा आरोप कंडक्टरांनी केला असून ST Pune येथून धुळ्याला जात असताना ही घटना घडली आहे. मारहाणीची घटना CCTVमध्ये कैद झाली असून मारहाणीत वाहक कुर्बान शेख याला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे ST चालक, वाहक आणि कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडून संतापाची लाट पसरली होती. या प्रकरणी मारहाण झालेल्या वाहकाने पोलीस स्थानात दिलेल्या तक्रारीनुसार 4 ते 5 अज्ञात प्रवाशांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.